मुलींना इम्प्रेस करणं सोपं नसतं, यासाठी तरुण काय काय नाही करत. असं असताना उत्तर प्रदेशातील दोन तरुण मात्र तरुणींना सहज इम्प्रेस करायचे. मुलींना आपल्याकडे आकर्षित करण्याची त्यांची पद्धत पाहून पोलिसांनाही धक्का बसला. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हिंदू मुलींना ब्लॅकमेल करणाऱ्या दोन मुस्लिम तरुणांना पोलिसांनी पकडलंय. उत्तर प्रदेशातील बरेली इथं पोलिसांनी या दोन तरुणांना अटक केली आहे. पोलिसांनी या दोन तरुणांची चौकशी केली असता त्यांनी विचारले की ते मुलींना कसे अडकवायचे. पद्धत ऐकून पोलिसांना धक्काच बसला. हे संपूर्ण प्रकरण इज्जतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कर्मचारी नगरचं आहे. तरुण काय करायचे? नौशाद आणि अमान अशी या तरुणांची नावं आहेत. दोन्ही तरुणांकडून आठ बनावट आधार कार्ड आणि दोन मोबाईल जप्त करण्यात आले. नौशादकडून हिंदू आणि मुस्लिम नावं आणि फोटो असलेली पाच आधार कार्ड जप्त करण्यात आली आहेत. नौशादनं सहा इंस्टाग्राम I D तयार केल्यात, जे हिंदू आणि मुस्लिम नावाने आहेत. या आयडींच्या सहाय्याने तो मुलींना अडकवायचा आणि नंतर ब्लॅकमेल करून त्यांचे शारीरिक शोषण करायचा. नौशाद नाव लपवून हिंदू मुलींशी अश्लील चॅट करून ब्लॅकमेल करत असे, तर अमानकडून हिंदू आणि मुस्लिम नावाची तीन बनावट आधार कार्ड सापडली. त्याच्या मोबाईलमध्ये अनेक मुलींचे न्यूड व्हिडिओ आणि अश्लील चॅट सापडले. पोलिसांनी दोघांविरुद्ध गंभीर कलमांतर्गत एफ आय आर नोंदवला. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून तुरुंगात पाठवलंय.